बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. पंधरा वर्ष प्रतापराव खासदार होते. त्या काळात भाजपच्या एकाही नेत्याला, कार्यकर्ते यांना कुठल्याही समितीवर घेतलं नाही अशी चर्चा आहे. साधी भाजपच्या मंडळींशी संवाद साधला नाही, समस्यांचं निराकरण केलं नाही, उलट भाजप कशी कमजोर होईल यालाच प्राधान्य दिलं अशी चर्चा आहे. सामाजिक, राजकीय आणि बहुचर्चित सगळे सोयरे संबंध जपण्यासाठी भाजपातील मुठभर प्रस्थापित नेतेच फक्त प्रतापरावांचं नाव पुढे करत आहेत. जिल्ह्यातील भाजपप्रेमी मतदारांमध्ये तीव्र नाराजी आहे. भाजपचे जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे हे बुलढाणा लोकसभेत प्रतापराव जाधव यांच्या तिकिटासाठी फारच आग्रही असल्याचं दिसून येत आहे. दोन दिवसांपूर्वी कुटे यांनी एक्स हँडलवर एक ट्विट करून प्रतापरावच नंबर वन असा संदेश दिला होता. आता जिल्ह्यातील भाजपाचे पदाधिकारी प्रतापरावांबाबत प्रचंड नाराज असताना कुटे यांना प्रतापरावांचा एवढा पुळका कशासाठी असा प्रश्न पक्षातच विचारला जातोय. कुटे यांनी कमीत कमी अशा प्रकारचं बोललं जात आहे. दुसरीकडे प्रतापराव यांनी गुरुवारी भाजप शिवसेनेचा मेळावा घेतला खरा, परंतु त्याला भाजपच्या लोकसभा मतदारसंघाच्या प्रभारीच अनुपस्थित असल्यामुळे राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्यात. गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा भाजपमध्ये मोठी कुजबूज सुरू आहे की काहीही झालं तरी दोन हजार चोवीस साली बुलढाणा जिल्ह्यात हा भाजपचाच उमेदवार असणं गरजेचं आहे. यातच काही महिन्यांपूर्वी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुलढाण्यात येऊन वक्तव्य दिलं होतं की बुलढाण्याचा पुढचा खासदार हा भाजपचाच असेल. तेव्हापासून भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या शिडामध्ये प्रचंड हवा भरली होती. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून महायुतीमध्ये बुलढाण्याची जागा ही शिवसेनेकडेच राहिली आहे. बाळासाहेब ठाकरे, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांसारखी मंडळी जिवंत असताना युतीमध्ये एक जबरदस्त असा समन्वय होता. हा समन्वयक दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत कायम होता, परंतु समन्वयाचा हा अभेद्य बुरुज दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस अक्षरशः भराभरा कोसळून गेला. त्यावेळी भाजप, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या सर्वांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या आणि आपापली ताकद आजमावून पाहिली. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या पुन्हा भाजप शिवसेना युती झाली आणि ही लोकसभेची जागा शिवसेनेकडेच राहिली. गेल्या अनेक दशकांपासून ही जागा शिवसेनेकडे असल्या कारणानं भाजपचा कार्यकर्ता कधीही लोकसभेसाठी जिल्ह्यातून उभा राहू शकला नाही. सुमारे पावणे दोन वर्षांपूर्वी शिवसेनेत उभी फूट पडली. आज भाजपची युती शिवसेना शिंदे गट सोबत आहे. परंतु शिवसेनेची आता ती ताकद राहिली नाही जी ताकद फूट पडण्यापूर्वी होती. त्यामुळे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आता जबरदस्त आग्रह धरलेला आहे की आता तरी ही जागा भाजपलाच मिळावी. खासदार प्रतापराव जाधव हे शिंदे यांच्यासोबत गेल्यानं शिवसेनेच्या वतीनं आपण पुन्हा उमेदवार असू या प्रचंड भ्रमात प्रतापराव पहिल्यापासूनच आहेत. भाजप पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण आग्रहाचा खटाटोप यासाठी सुरू आहे की गेल्या पंधरा वर्षापासून जिल्ह्यातील भाजपचे कार्यकर्ते शिवसेनेच्या उमेदवारी धुनी धुत आहेत, परंतु त्यांना म्हणावा तसा सन्मान प्रतिसाद प्रतापरावांकडून मिळाला नाही. त्यामुळे यावेळेस तरी जिल्ह्यात आपल्याच पक्षाचा उमेदवार असावा असा कट्टर आग्रह भाजप पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आहे. भाजप प्रभारी यादव हे चार पाच वेळा जिल्ह्यात येऊन गेलेत. त्यांच्याकडेही भाजप पदाधिकाऱ्यांनी हाच आग्रह धरलाय. एकीकडे बहुसंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रतापरावांना विरोध करत असताना दुसरीकडे जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे हे उघडपणे प्रतापरावांची बाजू घेताना दिसून येत आहेत. प्रतापरावच नंबर वन असल्याचा अनाकलनीय आभास संजय कुटे यांना का झाला हे अजून भाजपच्या पदाधिकाऱ्यांना देखील कळलेलं दिसत नाही. त्यामुळे कमीत कमी प्रतापरावांचं समर्थन करण्यापूर्वी कुटेंनी जिल्ह्यातील पक्ष पदाधिकाऱ्यांचा कानोसा घेतला नसल्याची शक्यता आहे. या सर्व धामधुमीत एक महत्त्वाचा मुद्दा आहे की भाजप पदाधिकारी जाऊ द्या, परंतु प्रतापरावांच्या विरोधात जनतेत प्रचंड नाराजी आहे. काहीही करून एकीकडे भाजपला मोदींना चारशे पार न्यायचे, त्यामुळे एका एका जागेसाठी भाजप अत्यंत बारकाईनं नियोजन करत आहे. अशात जर प्रतापरावच पुन्हा उभे राहिले तर निवडून आले नाहीत तर चारशे पारच्या मिशनला मोठा धक्का लागण्याची शक्यता आहे. हाच विचार करून भाजप पदाधिकारी आपला उमेदवार देण्याची मागणी करत आहे. दुसरीकडे अशीही माहिती आहे की प्रतापराव भाजपच्या कमळ चिन्हावर देखील निवडणूक लढवू शकतात. याचा अर्थ बाटलीत माल तोच, फक्त त्याचं लेबल बदललं, यानं काहीही फरक पडणार नाही. जनतेत असलेला प्रतापराव विरोधी रोष यानं कधीही शमणार नाही. त्यामुळे प्रतापरावांचे उमेदवारीचे देऊ सध्या तरी पाण्यातच दिसत आहेत. त्यामुळे संजय कुटे आणि प्रतापरावांचे अशा प्रकारचे अनाकलनीय समर्थन करू नये एवढंच आमचं त्यांना सांगणं आहे. अजूनही वेळ आहे, या मतदारसंघात भाजप श्रेष्ठींनी भाजपचाच उमेदवार द्यावा अशी आग्रही विनंती मतदार राजा करत आहेत. City news Buldhana.